श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. Jay Jay Swami Samarth. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या पराक्रमांना ती गती प्राप्त होणार आहे. तुझ्या आयुष्यात ते परिवर्तन तुला पुढील महिन्यात प्राप्त होणार आहे, ज्यासाठी तू माझी प्रार्थना करत आहेस. तुम्ही जे काही मागत आहात ते देव तुम्हाला देण्यासाठी आले आहेत. तुम्ही जर सज्ज असाल तर होय म्हणून कमेंट करायला विसरू नका. देव म्हणतात, बाळा, घाबरून जाऊ नकोस, परिस्थितीचा सामना कर, कारण मी सदैव तुझ्या पाठीशी उभा राहून तुला सांत्वन देत आहे, तुला पुढे नेत आहे, तुला मार्ग दाखवत आहे. कितीही कठीण वेळ असू दे, तरीही मी तुझ्यासाठी कार्य करत आहे. जर तू विश्वासाने हा संदेश शेवटपर्यंत ऐकशील तर तुला कुठलीही कमतरता तुझ्या उभ्या आयुष्यात जाणवणार नाही. बाळा, मी हा संदेश तुझ्यासाठीच पाठवला आहे. तुझी निवड या संदेशासाठी केली आहे. जर तुमचाही स्वामी शक्तीवर, दैवी शक्तीवर विश्वास आहे तर हा संदेश टाळून पुढे जाऊ नका. या संदेशापर्यंत तुम्ही आला आहात. तुम्ही देवांचे, स्वामींचे भाग्यशाली बाळ आहात. तुम्ही जे काही स्वामीकडे, देवाकडे प्रार्थनापूर्वक मागत आहात ते तुम्हाला नक्कीच प्राप्त होईल, यावर संपूर्ण विश्वास ठेवा आणि देवाचा चमत्कार पाहण्यासाठी, अनुभव करण्यासाठी सज्ज व्हा. स्वामी म्हणतात, पुढील महिन्यात तुझ्यासाठी खूप मोठा एक माझा आर्थिक चमत्कार प्राप्त होणार आहे, कारण तू ती कर्म केली आहेत ज्यामुळे तुला ते सर्व काही सुख, आनंद, ऐश्वर आणि समाधान देखील प्राप्त होणार आहे. माझ्या प्रिय बाळा, मी त्या आर्थिक चमत्कारासाठी तुझी निवड केली आहे. त्यावर तुझेच आणि तुझेच नाव लिहिले आहे. तुझ्यापासून ते कुणीही हेरावून घेऊ शकत नाही, ते कुणी तुझ्याजवळून काढून देखील घेऊ शकत नाही. कारण जेव्हा देव तुमच्या नावाने काहीतरी आशीर्वाद, चमत्कार पाठवत असतात, ते फक्त तुमच्यासाठीच आणि तुमच्यासाठीच असतात. स्वामी म्हणतात, बाळा, काळजीतून, दूर निघून ये, कारण मी तुझ्यासाठी कार्य करत आहे. माझे कार्य सतत तुझ्यासाठी सुरू आहे. बाळा, तू खूप काही श्रम घेत आहेस. त्या कार्याच्या मागे तुझे लक्ष आहे, त्यावर तुझे लक्ष अधिक केंद्रित कर, कारण त्या कार्यामुळे तुला आता गती प्राप्त होणार आहे. तुझी प्रगती वेगवान गतीने पुढे जाणार आहे. तुम्ही आता त्या उच्च स्तरावर तुमचे आयुष्य नेण्यासाठी तयार होत आहात. तुम्हाला तयार करण्यासाठी माझे देवदूत तुम्हाला मदत करणार आहेत, कारण तशी आज्ञा मी देवदूतांना केली आहे. तेव्हा आता तुम्ही निश्चिंत राहा. माझे देवदूत तुम्हाला त्या काही भेटवस्तू देखील काही काळानंतर देणार आहेत, ज्यासाठी तुम्ही माझ्याकडे मागणी केली आहे, ती प्रार्थना केली आहे. तुमचा देव तुमचं सर्व काही मागितलेलं ऐकत आहे, प्रार्थना केलेल्या ऐकत आहे. यावर तुमचा विश्वास बसला पाहिजे. यासाठी या रात्रीतून तुमच्यासाठी असे काही घडणार आहे की उद्या सकाळी जेव्हा तुम्ही उठाल तेव्हा तुम्ही अगदी प्रसन्न चित्ताने उठाल आणि तुम्हाला माझा अद्भुत आणि अद्वितीय आशीर्वाद प्राप्त होणार आहे. त्यासाठी तुम्ही सज्ज असावे. उद्या सकाळी तुमच्या भाग्यात तो आनंद प्राप्त होणार आहे ज्याची तुम्ही कधी माझ्याकडे अपेक्षा देखील ठेवली नाहीत. जर तुम्हीही स्वामींचे प्रिय बाळ होऊ इच्छिता तर हा संदेश जर तुमच्यापर्यंत पोहोचला असेल तर ती स्वामींची इच्छा आहे, आज्ञा आहे, तर त्याला मोडून पुढे जाऊ नका. संपूर्ण संदेश ऐका. तुमच्या जीवनातील हे जे काही बदल होत आहेत ते तुमचे जीवन उच्च स्तरावर जाण्यासाठी होत आहेत. जरी तुम्हाला आज हे बदल खूप लहान प्रमाणात, छोट्या प्रमाणात वाटत असतील तरी त्याचे रूपांतर देव तुमचे भाग्य बदलण्यासाठी करत आहे. तुमच्या जीवनात तुम्ही जो काही संघर्ष केलेला आहे तो देवांनी पाहिलेला आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय मुला, तुझे ते संघर्ष संपण्याच्या स्थितीत येत आहेत, कारण माझा मोठा चमत्कार आशीर्वाद तू प्राप्त करून तुझा जीवन स्तर उंचावण्याच्या तयारीत आहे. बाळा, तुम्ही आजपर्यंत जे जीवन जगले आहे त्याची तुम्हाला कधी कधी भीती वाटते की हेच जे मी भोगले आहे, खूप काही काळ, काही कमतरता, काही त्रास ते सहन केले आहे, ते माझ्या पुढच्या पिढीला सहन करावे लागावे नाही, यासाठी देवा मी तुमची प्रार्थना करतो. तर तीच प्रार्थना मी स्वीकार केली आहे आणि ही अवस्था पुन्हा तुमच्या पुढील पिढीला सहन करावी लागणार नाही. बाळा, निश्चिंत राहा, कारण आज जे काही तुमच्या भाग्यात लिहिल्या जात आहे त्यामुळे तुमच्या पुढील पिढीही सुखी, आनंदी, समृद्धी आणि ऐश्वर्यशाली जीवन जगायला पात्र ठरणारे आशीर्वाद मी तुझ्या कुटुंबाला देत आहे. तुमच्या संपूर्ण कुटुंबातील जे सदस्य माझी सेवा करतात तीही मी स्वीकार करतो आणि तू तर माझी अधिकच सेवा करत आहेस, माझी प्रार्थना देखील करत आहेस. जेव्हा जेव्हा प्रार्थनेद्वारे तू माझ्याकडे ती विनंती करतोस की मला ते सौख्य द्या, ते सर्व काही आशीर्वाद प्रदान करा, तर मग मी तुला कुठेही मागे ठेवू इच्छित नाही. बाळा, तुझ्या जीवनातील तो त्रास आता संपताना तू अनुभव करणार आहेस. तुझ्या मुलाबाळांची चिंता देखील वाहू नकोस, कारण तुझा समर्थ ती वाहण्यासाठी समर्थ आहे. बाळा, तेही योग्य वेळेवर निर्णय घेऊन पुढल्या मार्गावर चालतील, कारण मी सदैव तुझ्या आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबाच्या पाठीशी उभा आहे. तुझा देव ज्या क्षणाला तुझ्या पाठीशी उभा आहे तेव्हा तुला कुठलीही काळजी, कुठलीही चिंता करण्याची आवश्यकता नाही. मुलाबाळांना योग्य तो मार्ग दाखव, कारण मी जेव्हा तुला ते आशीर्वाद प्रदान करतो तेव्हा काही संधी तुमच्याकडे चालून येतात. या संधींचे सोने करण्याचे तुमच्या हातात आहे. जे काही कर्म करायचे ते तुम्हालाच करायचे आहे. देव म्हणतात, बाळा, तुझ्या कर्मानेच तू पुढे जाऊ शकतोस. कर्म करायला विसरू नकोस, कर्म करायला चुकू नकोस. जेव्हा तुम्ही चांगले कर्म कराल तेव्हा तुम्ही अधिक वेगवान गतीने समृद्धीकडे वळाल. देव म्हणतात, बाळा, तुझ्या आयुष्यातील तो कालखंड जो काळोखाने भरला होता तो मी माझ्या आशीर्वादाने पुसून काढला आहे. इथून पुढे तुझ्यासाठी असा दैवी आशीर्वाद देत आहे ज्यामुळे तुझ्या जीवनात लख प्रकाश पडणार आहे. बाळा, तू माझ्याकडे आला आहेस, माझी प्रार्थना केली आहेस, मला विनंती केली आहेस, तुझे ते कार्य संपूर्ण होणार आहे. निश्चिंत राहा, चिंतामुक्त राहा, कारण देवांचा आशीर्वाद तुमच्यासाठी आज या संदेशाच्या मार्फत तुम्हाला प्राप्त होत आहे.
बाळा, हा संदेश देखील एक निमित्त मात्र आहे. तुझ्याशी संवाद साधायचा, तुझ्याशी काही हितगुज करायचे आणि तुला ते योग्य मार्ग दाखवायचे. सर्व काही देवाच्या कृपेमुळे होणार आहे. तुमचे जीवन सुख, समृद्धी, प्रगतीने परिपूर्ण करणारे आशीर्वाद स्वामी तुम्हाला देत आहेत. जे कोणी या क्षणाला हा स्वामी संदेश प्रीतीने, श्रद्धेने ऐकत आहेत त्यांच्यावर स्वामी देव अखंड कृपा करोत. देवाची निरंतर कृपा प्राप्त होऊन त्यांचे जीवन सुखमय हो, आनंदी हो, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. स्वामी म्हणतात, या आठवड्याच्या संपण्याआधी तुझ्या जीवनात तो सर्वोत्तम काल तू अनुभव करणार आहेस. ती विपुलता, तुमचे ते पैसे तुम्हाला परत केल्या जाईल आणि तुमचे समृद्धीचे दिवस तुम्ही स्वतः अनुभव कराल. ते प्रेमाचे संबंध अधिक वाढणार आहेत. तुमचे सुसंवाद अधिक होणार आहेत. जे नाते दूर गेलेले आहे ते देखील तुम्हाला प्रेमासहित प्राप्त होणार आहे. ज्या बाळांनी माझ्याकडे प्रार्थना केली आहे त्यांना ते नाते, नवीन नाते प्राप्त करायचे आहे, त्यासाठी ते माझा आशीर्वाद प्राप्त करू इच्छितात. तर आज मी या संदेशाच्या माध्यमातून त्या माझ्या प्रिय बाळांना आशीर्वाद रूपी एक चमत्कार देऊ इच्छितो. त्यांच्या जीवनात इथून पुढे त्यांना एक नाते प्राप्त होणार आहे. ते प्रेमासहित आनंदित करणारे नाते असेल. ते नाते त्यांच्या मनाच्या अगदी जवळ त्यांना प्राप्त राहील. त्या नात्यामुळे त्यांच्या जीवनात, त्यांच्या घरात खूप काही आनंद प्राप्त होणार आहे. त्यांच्या कुटुंबात एक सदस्याची वाढ होणार आहे. त्यांनी ते नाते माझ्याकडे मागितले आहे आणि देवाच्या कृपेमुळे त्यांना ते नाते प्राप्त होणार आहे. त्यांच्यावर दैवी कृपा होणार आहे. तुमच्या घरात तो आनंद तुम्ही प्राप्त करणार आहात. ते नाते तुम्हाला प्रेम, सुख आणि आनंदाची भरभराट करणारे ठरणार आहे. ज्यांनी कुणी माझ्याकडे ते नाते मागितले आहे त्यांच्या घरात इथून पुढे लक्ष्मीच्या पावलांनी कुणीतरी येऊन त्यांच्या घरात ती सुख, समृद्धी आणि आनंदाचे क्षण येणार आहेत. देव म्हणतात, जो कोणी माझा प्रिय बाळ संपत्तीचा पैशांचा आणि कर्जाचा प्रश्न घेऊन माझ्यापुढे उभा आहे त्याला मी सांगू इच्छितो की तुझे लवकरच ते प्रश्न मार्गी लागतील. बाळा, तू ज्यासाठी ते कार्य करू इच्छित आहे ते काही काळानंतर पूर्णत्वास जाईल आणि तुला एक मोठा आर्थिक चमत्कार देखील प्राप्त होईल. देवांच्या कृपेवर विश्वास ठेव. देवाचे कार्य तुझ्यासाठी निरंतर सुरू आहे. तुम्हाला देवदूत भेटवस्तूच्या रूपात ते प्राप्त करून देतील, कारण तुम्ही देवाकडे ती प्रार्थना केली आहे. जर तुम्ही स्वामींच्या दिव्य शक्तीवर, चमत्कारांवर विश्वास ठेवत असाल तर माझा देव महान आहे, माझे स्वामी महान आहेत अशी कमेंट करायला विसरू नका. जर तुमचाही स्वामी शक्तीवर, स्वामीच्या संदेशावर विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. जे कोणी यावेळेस हा स्वामी संदेश प्रीतीने, श्रद्धेने ऐकत आहे त्यांच्या सर्व काही मनोकामना स्वामी देव पूर्ण करोत. त्यांच्याकडे जी काही कमतरता असेल ती स्वामी देव भरून देवोत. त्यांच्यावर सतत कृपा आशीर्वाद वर्षाव करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आनंदाचे क्षण देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth, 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 Jay Jay Swami Samarth.
Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth.